हाय, हॅलो, नमस्कार. तर मी विद्या आणि माझ्या विद्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही परत तिथून आता इथं आलो आहे shirpamal इथे. तर जेव्हा तो shirpamal ते कसं आहे, मी पण पहिल्यांदाच आले, हे पण तुम्हाला दाखवते. तर नक्की बघा कसं आहे ते. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा का तुम्हाला हे shirpamal पण कसं वाटलं ते दाखवतो तुम्हाला. मला पकडा, हाय दमू लागत होतं काय ते. तर आता दिदूला पप्पांनी घेतलं आहे, बाकीचे सगळे पुढे गेले. तुम्हाला दाखवते कसं आहे ते. तर हे बघा, हे इथून म्हणजे असं जायला आतमध्ये, हे आतमध्ये दाखवतो तुम्हाला. आम्ही संध्याकाळच्या टायमाला आलो आहे, दिवसा पण चालूच राहत असेल नाही. तर तुम्हाला पुढे गेले दाखवतेच कसं आहे ते. हे बघा सगळे एवढी आम्ही आलो इथे, सगळे बाकीचे गेले पुढं. भारी आहे पण बघण्यासारखं मस्त आहे, माळसारखाच आहे पण मस्त बघायला. किती मोठा एरिया बघा, मस्त आहे बघण्यासारखं. तुम्ही पण येऊन बघा. हे काय भातसारखं आहे. हा काय नाही.
मग काय ते ऑक्सिजन झाड काय?
हो, ऑक्सिजन हो, निरोगी नाही.
निरोगी एक तरी थांब मारायचं.
कसला ज्यामध्ये फुल आहे ना?
हो हो
नाही ना, फुल मस्त आहे ना, असं सांगतोय.
साडीचा मॅचिंग आहे.
काढ जरा.
एक फुट ना.
कुठं? हा काढ ना.
खूप एक चांगला आहे.
हा हे चांगलं आहे तिथं. मी नाही मळत. चल एकच घे. पडला. हा ते घे.
मस्त वाटत ना.
मस्त वाटतं फोटो काढायला. बघा आता पुढं पण बघा, आम्ही आता चाललो आहे इथून, तुम्हाला दाखवते कसं ते shirpamal कसं आहे तो आम्ही पण बघतो, तुम्ही पण बघा. shirpamal आता पहिल्यांदा आले, आता तुम्ही पण बघा बघा कसं आहे ते. मग
मी नाही देवस्थान पाहिले, आता पाहिले.
हा गाईज किती मस्त आहे. तर तुम्ही पण या आता, मस्त आहे बघायला. जव्हारमध्येच एवढा बघायला आहे सगळं काही.
ते
छान पाहिजे नाही, त्याच्यात नाही पाहिजे काय ते?
त्या
काय ते तिकडं आहे त्या.
हां, तिथं जाऊ आपण एक दिवशी परत. सनसन पॉईंट. तर गाईज, हे बघा किती भारी आहे इथे पण. म्हणजे काय बोलते, शिरपमाळ ते पण खूप भारी आहे. म्हणजे असं वरून एवढा भारी आहे ना एरिया, असं बघण्याला का वातावरण पण. आता आम्ही मस्त थंडीच्या वातावरणामध्ये आलो आहे. आणि बघा, आमच्याकडची सगळी फॅमिली इकडं आहे आणि बघायला बघा किती भारी आहे. तुम्हाला मी दाखवते. तर तुम्हाला कसं वाटलं हे शिरपामाळ ते पण नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे बघा, हे सगळं वरून आम्ही बघतोय, मी तुम्हाला दाखवते कसं वाटतंय ते.
होता तो जान डायरेक्ट सांसुरी घेऊन कापून रसला हॅपी बर्थडे करेल आता.
हो, आतमध्ये जाशील का तुम्ही बाहेर? आज का धावतो? तर हा आहे शिरपामाळ. तर तुम्ही पण नक्की येऊन बघा किती भारी आहे मस्त. म्हणजे जास्त काय बघण्यात नाही, इतकं भारी आहे ना वातावरण मस्त. तुम्ही थंडीच्या दिवशी आले, तुम्ही पण इतर वेळ आले तरी पण मस्त आहे बघण्यासाठी. तर तुम्ही पण या. आणि आमचा अंश बघा इकडं, किती अंशला मजा वाटली. काय भेटो का बोलतो काय माहिती. अंधार झाला आता.
बिना कपड्याचं.
येले तर एवढी मजा आली ना, पडला ना तर अंश लागला का?
ते समजा नाही पाहिजे.
काय जाणार बघ. चला, वन बोल अंश, वन. किती पायऱ्या आहेत? मोज लवकर, मोज लवकर पटापट. नाही, नाही बोलताय, नाही बोलताय, बोल पटापट. मग मोजले काय?
ए हा.
थंडी पडायला लागली का? किती मिनिटाचा पडला बाबू इकडे. अंश, अंश, अरे.
कोणता सहर काय घेतलाय?
हा.
कोणता सहर त्याला घेतलाय?
मोबाईल भरायला घेतला ना काय. किती मस्त वातावरण आहे, पण थंडी आता पडायला लागली. आता टाइम शू शू शू. ते अजून फोटोच काढत बस. चला आता रात्र झाली, चला आता आपण कर ना काय कोण आहे. तर काही आता आम्हाला अंधार झाला, तर आम्ही चाललो आहे आता. टाईम झालाय जास्त, आम्ही लवकर नाही आलेलो आणि काय काय चाललो आहे, आम्हाला बड्डेला जायचं त्यासाठी. तर तुम्हाला शिरपामाळा हा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, सबस्क्राईब करा. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय गाईज सगळ्यांना. थांब अंश, अंश थांब.